KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
काम अर्ध्यावर, परिणाम दुप्पट व आनंद तिप्पट देणारे भविष्यवेधी शिक्षण देऊन जागतिक स्तरावरील स्वीकार्यता असणारा विद्यार्थी घडवणे ह्या ध्येयासाठी अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे शिक्षक प्रशिक्षण शहर व तालुका स्तरावर सुरू आहे. या प्रशिक्षणातून शिक्षकाला अध्यापनाला नवी दिशा व ऊर्जा मिळाली आहे, अशी भावना प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी व्यक्त केली. कोल्हापुरातील मेन राजाराम हायस्कूल येथे सध्या पाच दिवसांचे हे प्रशिक्षण सुरू आहे. दीडशेहून अधिक शिक्षक हे प्रशिक्षण घेत आहेत. प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी शंकर यादव, शैक्षणिक पर्यवेक्षिका उषा सरदेसाई यांच्यासह विषयतज्ज्ञ श्रावण कोकितकर, आसमा पठाण, अर्चना काटकर, विक्रमसिंह भोसले, अविनाश लाड हे प्रशिक्षणाचे संयोजन करत आहेत. यावेळी KOP माझाने प्रशिक्षणार्थी शिक्षक व सुलभक यांच्याशी आज संवाद साधला.
या प्रशिक्षणामध्ये आम्हाला खूप छान नवीन माहिती मिळाली. अध्ययन अध्यापनाचे व्यवस्थापन आणि मूल्यमापन कसे करावे यासाठी भविष्यातील विद्यार्थी कसा घडावा यासाठी सहा टप्पे आम्हाला प्रामुख्याने यात शिकवले आहेत. यात आव्हान देऊन विद्यार्थ्यांना त्यांच्या शिकण्याची गती कशी वाढावी, तसेच पिअर ग्रुप कसे करावे, अशा विविध नवीन संकल्पनांचा संबोध इथं स्पष्ट करण्यात आला. या संकल्पनांचा आमच्या शाळेतील अध्यापनामध्ये आम्ही वापर करून निश्चितच विद्यार्थ्यांची शिकण्याची गती वाढवून दोन तृतीयांश राहिलेल्या वेळेमध्ये विविध उपक्रम करून आपल्या शाळेचा आणि एकंदरीत शिक्षण प्रक्रियेचा नावलौकिक कसा वाढवता येईल हे आम्ही निश्चितच यामध्ये करू.
गेले पाच दिवस आपण प्रशिक्षण घेत आहोत. खूप छान प्रशिक्षण आहे आणि आत्ता आपण जे विद्यार्थी घडवणार आहोत ते आपल्याला पिसावर न्यायचे आहेत, म्हणजेच जागतिक स्वीकार्यता करणारं मूल आपल्याला या ठिकाणी घडवायचं आहे. तसेच आपण शाळेत जरी नसलो तरी कशाप्रकारे आपण आपण वि आपल्या विद्यार्थ्यांना अध्यापन करणार आहोत हे आपण या प्रशिक्षणातून शिकलेलो आहोत. तसेच मुलांची जिज्ञासू वृत्ती आपण निर्माण करणार आहोत या प्रशिक्षणातून. त्यामुळे या प्रशिक्षणातून आपल्याला एवढं समजलेलं आहे की आपलं काम हे अर्धं झालेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला दुप्पट मिळालेला आहे आणि यातूनच आपल्याला समाधान आणि आनंद मिळा मिळणार आहे.
अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि मूल्यमापन हे प्रशिक्षण हे सी आर टी आणि जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था कोल्हापूर डायट यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे. याचा विभाग स्तरावरचा टप्पा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या कालावधीमध्ये पन्हाळा आणि ज्योतिबा या ठिकाणी ही प्रशिक्षणं झाली होती. त्यानंतर ही वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आणि शहर स्तरावर प्रशिक्षणं सुरू आहेत. इथला जो शहर स्तरावरचा पहिला टप्पा आहे तो पूर्ण झालेला आहे. आता सध्या दुसरा टप्पा सुरू आहे. या प्रशिक्षणामधून आपल्याला जाग आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण कसं देता येईल हे या प्रशिक्षणातून प्रशिक्षणार्थ्यापर्यंत पोच पोचवण्याचं काम सुरू आहे. यामध्ये मुलांच्या मुलांना स्वतः शिकण्याची गती प्रेरित करणे, प्रेरणा देणे आणि त्याचबरोबर लर्निंग इंटरव्हेन्शन याच्या माध्यमातून पिअर लर्निंग, ग्रुप लर्निंग आणि विषय तज्ज्ञ, विषय मित्र या या अशा पद्धतीतून अध्यापन कसं करता येईल हे शिकवायचं आहे. यामध्ये विद्यार्थ्याला स्वयं अध्ययनासाठी प्रेरित करायचं आहे आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये ज्या जिज्ञासू वृत्ती आहे त्याचा सन्मान करायचा आहे आणि विद्यार्थ्यांची शिकण्याची गती वाढवायची आहे. यातून आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळेल आणि जागतिक स्वीकार्यता असलेला विद्यार्थी तयार होईल असं या प्रशिक्षणाचा हेतू आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे प्रशिक्षण इथं लोक घेत आहेत. इथं प्रत्येक बॅचमध्ये दीडशे शिक्षक प्रशिक्षण घेत आहेत आणि या प्रशिक्षणातून त्यांना नक्कीच नवीन काहीतरी शिकायला मिळतं. या या हेतूनं ही मंडळी समाधानी आहेत आणि हे जो शासनाचा हेतू आहे हा हेतू विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सगळे शिक्षक प्रशिक्षणार्थी निश्चितच करतील आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण शाळांपर्यंत पोहोचेल असं मला या निमित्तानं वाटतं.
या प्रशिक्षणातून वेगवेगळ्या दिशा दाखवण्याचं महत्त्वाचं काम हे या ट्रेनिंगमधून झालेलं आहे. प्रत्येक शिक्षक हा करत असतो. आता प्रत्येक स्तरावर जाऊन गट पाडून स्वतः तो त्या त्या मुलाला ट्रेन करत असतो. परंतु ते करत असताना ज्या वरच्या वरिष्ठांच्या मर्यादा असतात की बाबा अभ्यासक्रम सप्टेंबरपर्यंत संपवला तर लगेच आधी का शिकवलं, असं जे त्यांच्या हे असतात वरिष्ठांचे जे दडपण असतं ते दडपण आता असणार नाही इथून पुढे आणि मुक्तपणे आणि स्वतंत्रपणे एक शिक्षक शिकवू शकेल. शिक्षक शिकवत नाही असं नाही, तो करतो, फक्त त्याला ज्या पायऱ्या आहेत त्या समजावून सांगण्याचं काम या ट्रेनिंगमधून झालेलं आहे आणि त्यामुळे शिक्षकसुद्धा प्रोत्साहित झाला, कारण आता कुणाचंही दडपण राहणार नाही. मी माझ्या विद्यार्थ्याला माझ्या कलेप्रमाणे ज्ञान आत्मसात करून मी त्यांना शिकवू शकेल असं एक ध्येय त्याच्या पुढे ठेवलं गेलेलं आहे आणि तो ध्येय तेवढं घेऊन आता कार्यरत होणार आहे.
भविष्याचे शिक्षण शिक्षणाचे चार आयाम इथे आम्हाला शिकवले गेले. त्यामध्ये जागतिक दर्जाची स्वीकार्यता असेल असे मूल विकसित करणे, भविष्यासाठी सक्षम व्यक्तिमत्व विकसित करणे, शंभर टक्के मुलांच्या शंभर टक्के क्षमतांचा विकास आणि पिसारडी मूल तयार करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे.
किंवा तीच मुलं यूट्यूबच्या वापराबरोबर गुगल यूट्यूबचा वापर करून गुगलवर जाऊन आपल्या जे शंका आहे त्या शंकाचं समाधान कशा प्रकारे करतील.
त्याचबरोबर यामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्या भविष्यवेधी शिक्षणाच्या सहा पायऱ्या आहेत. त्यामध्ये मुलांना स्वतः शिकण्या शिक्षणासाठी प्रेरित करणं, मुलांना शिकण्यास आव्हान देणं, लर्निंग इंटरव्हेन्शन्स अर्थात पिअर लर्निंग आणि गट अध्ययन आणि विषयमत्र विषयमित्र आणि मुलांच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान करणं, मुलांच्या शिक्षणात तंत्रज्ञानाचा उपयोग करणं आणि मुलांनी स्वतःच्या शिक्षणाची गती वाढवणे या सहा पायऱ्या इथे शिकवल्या गेलेल्या आहेत.
आपण फक्त आता मुलांना शिकण्यास प्रेरित करायचं आहे.
आणि निश्चितच या ट्रेनिंगचा आम्हाला खूप फायदा होणार आहे आणि या गोष्टी आम्ही वर्गात जाऊन राबवणार आहे.
अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणामध्ये शिक्षकांना स्वतःचं काम अर्ध्यावरती आणून परिणाम दुप्पटीवरती आणि आनंद तिप्पटीवरती न्यायचा आहे. त्यामध्ये शिक्षकांनी आपला वेळ विद्यार्थ्यांना शिकवण्यात न दवडता विद्यार्थी स्वतः कसा शिकेल याकडे जास्तीत जास्त त्यांनी आव्हानात्मक प्रश्न देऊन, विविध उपक्रम देऊन विद्यार्थ्यांना स्वतः शिकण्यास प्रेरित करण्याचं काम या प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिक्षकांनी कसं करायचं हे शिक्षकांना त्या ट्रेनिंगमध्ये दिल दिलं गेलं आहे. त्या पद्धतीनं शिक्षकांनी सर आपल्या वर्गामध्ये जर व्यवस्थितपणे या प्रशिक्षणाचा वापर करून सिक्स सी असतील, शिक्षणाच्या सहा पायऱ्या असतील किंवा चार आयाम असतील, या दृष्टिकोनातून जर प्रयत्न केला तर त्यांच्यासमोर असणारा विद्यार्थी भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची आव्हानं पेलण्यास पूर्णपणे सक्षम होणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.